माझं नाव विजया आरवाडे. माझं चॅनलचं नाव Vijaya Arwade's Kitchen and Others. मी आता जैन पावभाजी कसं करायचं हे दाखवणार आहे. आम्ही लसूण कांदा काही वापरत नाही. पावभाजीसाठी भिजविलेले वाटाणे, दुधी, कच्चे केळी, ढबू मिरची, टोमॅटो एक dodka आणि लिंबू आणि पावभाजी मसाला, तिखट बुक्का, मीठ एवढा लागते. माझ्या चॅनलचं नाव Vijaya Arwade Kitchen and Others. जर माझा चॅनल आवडलं तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. सर्व भाज्या कुकरला शिजवून घेणे. केळी कुकरमधनं उकडून घेणार. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि केळी नंतर खुसकरून घालणार. स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सर्व भाजी सर्व स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे सर्व भाजी कुकरमधनं उकडून घेतलेला आहे. केळी पण उकडून घेतलेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेला आहे. ह्याच्यात आता तेल घालणार. तेल तापत ठेवलेले आहे. मोहरी, जिरे, तीळ घातलेला आहे. त्याच्यात थोडंसं हिंग घातलेलं आहे.
आता फोडणी सगळीकडे उडू नये म्हणून त्याच्यावर ताट झाकलं तरी चालते. हे आता झाल्यानंतर ह्याच्यात मी सगळं वाटून घेतलेल्या भाजीचं मिश्रण घालणार आहे. आधी चिरलेला टोमॅटो घालणार. मी टोमॅटो बारीक चिरून घेते आणि असं तेलात भाजून घेते. मुलांना पावभाजी खूप आवडते, वरच्यावर करायला लागतं आमच्या घरी. मुलं आवडीनं पावभाजी खातात. त्यांना एकदा करून दिलं ठेवलं ना, त्यांच्या त्यांनी आपल्या पण ब्रेड भाजून खातात.
डब्यातनं घेऊन जातात. ही जैन पावभाजी आहे. ह्याच्यात लसूण, कांदा, आलं हे सगळं काही आम्ही वापरत नाही. आपल्या आवडीनुसार नुसतं बुक्का घालणे तिखटाचं. एक पाकीट पावभाजी मसाला घातलेले आहे. आता हे मिक्सरमधून काढलेल्या सर्व भाज्या घालणार आहे. हे वाटाण्याचं पेस्ट, हे बटाटे खुसकरून त्याचे स्मॅश केलेले आहे. बटाटे नव्हे, हे केळी खुसकरून स्मॅश केलेले आहे. आम्ही ह्या दिवसात बटाटे हे सगळं काही खात नाही. कंदमूलं काही खात नाही.
कोथिंबिर घातलेली आहे. पाहिजे तसं पाणी घालणे. आवडीनुसार मीठ घालणे आणि चांगलं हलवून शिजायला ठेवणे. केळी उकडलेलं असं गट्टू गट्टू राहणे, ते चांगलं स्मॅश करून घ्यायचं हाताना आणि असं व्यवस्थितशीर एकजीव करायचं सर्व भाज्या.
चांगलं फोडून घ्यायला लागते, नाहीतर ते एका ठिकाणी केळी कुस्करलेलं तसंच राहते, म्हणून जरा चांगलं असं फोडून शिजायला ठेवणे. आता भाजी शिजायला लागले.
हे बघा, किती मस्त झालं आहे भाजी. हे झाले बघा मस्त जैन पावभाजी. किती मस्त झाले. तुम्ही पण कांदा लसूण न घालता असं पावभाजी करून बघा, काही फरक पडत नाही, खूप छान लागतं. करून बघा. माझ्या चॅनलचं नाव Vijaya Arwade Kitchen and Others. जर माझ्या चॅनल ही रेसिपी आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.